नमस्कार, आपण पाहता GS9 news. मालपूरची सुकन्या कुमारी रेवती गोसावी हिची महाराष्ट्र नगर परिषद स्थापत्यपदी निवड. शिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे, मालपूर. मालपूर हे गाव शिक्षणाच्या बाबतीत धुळे जिल्ह्यात अग्रेसर आहे. मुलांच्या पाठोपाठ मुली देखील उत्कृष्ट पदावर विराजमान आहेत. याचं कारण म्हणजे शिंदखेडा तालुक्याचे आमदार श्री जयकुमार भाऊ रावल हे होत. त्यांनी विविध क्षेत्रातील शिक्षणाची गंगोत्री निर्माण केल्यामुळे विद्यार्थी परदेशात चमकत आहेत. त्याच धर्तीवर मालपूरची कन्या उच्चपदी निवड झाली. तिने इंजिनियर व्हावे हे दिवा स्वप्न आजोबांनी बघितले होते. कैलासवासी सदाशिवजी भाऊ पंचायत समिती सभापती यांचे तिला मार्गदर्शन झाले आहे, अशी कुमारी रेवती गोसावी हिने आपले मत व्यक्त केले आहे. सर्वप्रथम श्रीराम प्रभूंच्या पायांशी नतमस्तक होऊन, मातापित्यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन तिने सत्कार स्वीकारला. या सत्कार कार्यक्रमासाठी श्री मच्छिंद्र शिंदे, हेमराज नाना पाटील, प्रकाश तात्या पाटील, मीडिया पत्रकार प्रभाकर सर आडगाळे, राजहंस पतपेढीचे संचालक देविदास बागुल, मगन दादा ठाकरे, वसंत नाना कोळी, ॲडव्होकेट रामकृष्ण धनगर, संजय गिर गोसावी, दामोदर अहिरे, समस्त गोसावी समाज व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे सगळ्यात सगळ्यात जास्त आज जर आनंदी असते तर माझे आजोबा. ते कुठेच मावले नसते. म्हणजे त्यांच्यासाठी हा क्षण खूप महत्वाचा होता. ते प्रत्येक दिवस एक एक दिवस ते असं मोजत होते की रेवती तुझा रिझल्ट, तुझा निकाल कधी लागेल, रेवती अजून किती दिवस अभ्यास करशील. आणि दुःख फक्त ह्याच गोष्टीचं आहे की आज ह्या आनंदाच्या क्षणी आजोबा इथं उपस्थित नाही, पण नक्कीच ते बघत असतील आणि नक्कीच ते त्यांना छान वाटत असेल हे आम्ही हे करतो. आणि वडिलांनी नेहमीच आम्हाला, म्हणजे खरं सांगते, भरपूर जण असतात शिक्षणाला पाठवतात वगैरे, पण ज्याप्रमाणे ते आम्हाला मार्गदर्शन करतात की नाही तुम्हाला जे करायचंय, तुमची जी इच्छा आहे ते तुम्ही करा, नेहमीच वडील आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आणि दीदीचं सांगायला झालं तर तिने जी मेहनत केली ती माझ्या डोळ्यासमोर बघितली. सकाळी उठणं, 5:30ला उठून डायरेक्ट रात्रीच्या 11 वाजेला घरी येणं, म्हणजे इतका वेळ अभ्यास करायचं हे सोपं नसतं. त्यात खूप साऱ्या सामाजिक अडचणी येत असतात, त्या देखील तिने. आणि तिच्या म्हणजे सगळ्यात मेन सांगायचं झालं, तिचा आजोबांमध्ये जो जीव होता की आजोबांसाठी करायचंय, आजोबांसाठी करायचंय, या सगळ्या प्रसंगी आजोबांचं असं झालं तेव्हा देखील तिने तो विश्वास जो होता, आजोबांचा विश्वास होता की माझी नात करून दाखवेल, तर ते तिने केलं आणि तिला माहिती होतं की मी जर ज्या दिवशी हे बनेल, ज्या दिवशी मी ही पोस्ट मिळवेल, त्या दिवशी आजोबा खूप आनंदी होतील. म्हणून तिने ते दुःखही पचवलं आणि तिने तिचा अभ्यास सुरू ठेवला. तर मी एकच म्हणेल, आप शान हो हमारी, आप शान हो हमारी, आप जैसे बन जाए हम, यही अरमान है हमारे.
या मालपूर पुण्य नगरीमध्ये आपली रेवतीताई रेवती राजेंद्र गोसावी यांनी उत्कृष्ट असं इंजिनियर पदावर राहून आज मालपूरची शान, मालपूरची जाण या आपल्या समोर साक्षीने दिलेला आहे. आणि या साक्षीमुळे रेवतीताई आणि त्यांच्या भगिनी त्या म्हटल्या आपल्या भाषणामध्ये की या ठिकाणी आज आजोबा हवे होते. आजोबांचा आशीर्वाद सदैव आहे, सदैव राहील. आणि हे प्रेमरूपी आजोबा आज आपल्या समोर त्यांच्या साक्षीने तुम्हाला आशीर्वाद आहेत रेवतीताई आणि परिवार. राजेंद्र भाऊ, आपण आपल्या कार्याबद्दल दक्षच राहिले. अशा उत्कृष्ट रेवतीताई आज महाराष्ट्र नगर परिषदच्या स्थापत्यपदी निवड झाल्याबद्दल मालपूरकरांच्या व मीडिया प्रभाकर आडगाडे, GS news, Aurangabad.